नमस्कार. तर अ, मी Ramnath Jaware. मी गुलाबाची फुले हा मराठी काव्यसंग्रह लिहिला आहे आणि या मराठी काव्यसंग्रहामधील अशीच एक कविता मी खास आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे फक्त तू. कवितेचं नाव आहे फक्त तू. चला तर मग ऐकूया कविता फक्त तू. माझ्या हृदयाच्या प्रत्येक कप्प्यात, माझ्या हृदयाच्या प्रत्येक कप्प्यात फक्त तू. मनाच्या पटलावर, डोळ्याच्या नजरेवर, ओठाच्या स्पर्शावर फक्त तू, फक्त तू. तुझ्यासाठी मी अपमान सहन केलाय, मान देखील पचवलाय, कारण फक्त तू, कारण फक्त तू. तुझ्यासाठीच एवढ्या दूर येतो मी, तुला काय माहीत ते, कारण फक्त तू, कारण फक्त तू. तू काय साधीसुधी नाहीस हे मला कळून चुकलंय. तू काय साधीसुधी नाहीस हे मला कळून चुकलंय. तुझ्या मागे पळतोय, कारण फक्त तू, कारण फक्त तू. तुझ्यासारखी पत्नी मिळायला भाग्य लागतं, तुझ्यासारखी पत्नी मिळायला भाग्य लागतं, कारण फक्त तू, कारण फक्त तू. माझ्या मागे मागे येतच राहतेस, माझ्या मागे मागे येतच राहतेस, मागे येण्याइतकी तर तू माझी राहतेस, मागे येण्याइतकी तू तर माझी राहतेस, कारण फक्त तू, कारण फक्त तू. कवितेचं नाव होतं फक्त तू. या ठिकाणी कविता समाप्त झालेली आहे. निश्चितपणाने पुन्हा भेटूया एक नवीन मराठीतील सुंदर कविता घेऊन. तोपर्यंत.